सचिन गणेश चांदवडे या होतकरू अभिनेत्याची, जो एकीकडं सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून यश मिळवत होता आणि दुसरीकडं अभिनयाची आवडीला न्याय देत होता. पण तेवीस ऑक्टोबरच्या दुपारी दीड वाजता त्याने स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. जळगाव तालुक्यातील पारोळा तालुक्यातल्या उंदीरखेड गावात ही घटना घडली. तेवीस ऑक्टोबरच्या दुपारच्या सुमारास सचिन आपल्या घराच्या वरच्या मजल्यावर गेला. त्या खोलीत एकटा असताना त्याने छताच्या पंख्याला दोरी बांधली आणि गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने घरच्यांना त्याचं काही प्रतिसाद मिळेना, तेव्हा त्यांनी वर जाऊन पाहिलं. जे दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर आलं ते कोणत्याही पालकांना सहन होणार नाही. कुटुंबियांनी तातडीनं त्याला खाली उतरवलं, खाजगी रुग्णालयात दाखल केलं. पण प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्याला त्वरित धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही सचिन मृत्यूशी झुंज देत राहिला. पण अखेर चोवीस ऑक्टोबरच्या रात्री दीड वाजता त्याची जीवनयात्रा संपली. सचिन हा फक्त उंदीरखेड गावचा नाही, तर संपूर्ण पारोळा तालुक्याचा अभिमान होता. तो हुशार होता, सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर इंजिनियर होता. पुण्यातील एका प्रतिष्ठित I T पार्कमध्ये नोकरी करत होता. कॉर्पोरेट जगात पाय रावल्यानंतरही त्याच्या मनात एक वेगळी आग होती, अभिनयाची. लहानपणापासूनच तो तो अभिनय, नाटक आणि स्टेजवर स्वतःला व्यक्त करण्याचा, रमायचा. ही आवड त्याने कधीही बाजूला ठेवली नाही. पुण्यात नोकरी करत असतानाच सचिननं अभिनयाचे स्वप्न साकारायला सुरुवात केली. ऑडिशन दिले, शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं आणि हळूहळू त्याचं एक नाव छोट्या पडद्यावर झळकू लागलं. त्याने विषय क्लोज या लघुचित्रपटात काम केलं होतं. त्यानंतर त्याला जमतारा दोन या प्रसिद्ध वेब सिरीजमध्ये आणि असुर वन या मराठी सिनेमात भूमिका मिळाली होती. असुर वन हा चित्रपट अजून प्रदर्शित व्हायचा होता आणि फक्त पाच दिवसापूर्वीच सचिनना आपला इंस्टाग्राम अकाउंटवर या सिनेमाचं पोस्टर देखील शेअर करून आनंद व्यक्त केला होता. त्याचं म्हणणं होतं की लहानपणापासून स्वप्न होतं आणि ते आता सत्यात उतरतंय. पण कोणाला ठाऊक होतं की तो आनंदाचं पोस्टच त्याचा शेवटचं ठरेल. सचिन केवळ कलाकार किंवा इंजिनियर नव्हता, तो समाजाशी जोडलेला एक उत्साही तरुण होता. तो ढोल ताशा पथकात सक्रिय सहभाग घ्यायचा. गुढीपाडवा, गणेश उत्सव यासारख्या सणांमध्ये तो ढोल वाजवत असे. गावाचा उत्सव रंगवायचा. सोशल मीडियावर त्याचे आणि मराठी कलाकारांचे ढोल वादनाचे फोटो आणि व्हिडिओज मोठ्या प्रमाणात शेअर झाले होते. सचिनच्या निधनानंतर बातमी सर्व गावांमध्ये पसरली आणि शोककळा पसरली. आत्महत्येचं काय कारण आहे हे अजून समोर आलेलं नाही, पण पोलिसांकडून तपास सुरू आहे. पण तो काही दिवसापासून मानसिकदृष्ट्या खचलेला होता. त्याने आत्महत्या का केली, यामागे काय कारण आहे, त्याचा शोध पोलीस घेत आहे. तर या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.